शेतकरी बांधवांनो, आपलं जी काही ऊस पीक आहे आता म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरची लागवड असेल, नोव्हेंबरची लागवड असेल, तर जसं जसं आता मागच्या एक दोन आठवडे झाला आता थंडीचा परिणाम आता कमी झाला आहे आणि सद्यस्थिती जी आहे ते विहिरीचे पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी म्हणजे कमी व्हायला आता चालू झालेले आहेत. आणि मग ज्या ठिकाणी पाणी कमी आहे तर अशी जी काही आता वातावरणाची परिस्थिती आहे म्हणजे हळूहळू आता उन्हाचा प्रकोप वाढणार आहे, गरमी वाढणार आहे आणि पाणी कमी होणार आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये पोंगेमर जे आहे ते आता व्हायला आपल्याला चालू झालेली असेल. पोंगेमर म्हणजे हा पोंगा जो आहे तो आता हा मेलेला पोंगा. आता त्याच्यात बघितलं तर हे जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर आता हा पोंगा मर करण्यासाठी जी काही कारणीभूत असलेली अळी जी आहे ते आपण पाहतोय. तर ही आहे लवकर येणारी खोडकीड. तर हिचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करणं आवश्यक आहे. या अनुषंगानं आता इथं ड्रीप आहे, तर ड्रीप वॉटर जे आहे ते आपण कोराजन किमान एक एकर क्षेत्रासाठी रिकमेंडेशन आहे दीडशेचं, पण आपण किमान शंभर मिली जे आहे ते आपण या ड्रीप वॉटर सोडणं गरजेचं आहे. दुसरं, बरेचसे शेतकरी क्लोरोपायरिफॉससारखं गॅस पॉयझन वापरतात, पण त्याचे रिझल्ट जे आहे ते आपल्याला अपेक्षित भेटत नाही. तर त्या अनुषंगानं जे आहे ते आपण त्याचा वापर करून उपयोग होणार नाही. हा एक महत्त्वाचा विषय आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल हा घटकच जो आहे तो आपण करणं गरजेचं आहे. दुसरा विषय आणखीन मी दाखवेन. आता बघा इथं हे चिकट पानं दिसायला चालू झालेले आहेत बघा, आणि हे सगळे पानं काळे झालेले आहे बघा. तर हे जे आहे ना हा अत्यंत महत्त्वाचा विषय ऊस पिकाच्या अनुषंगानं की <clears throat> आता दोन गोष्टी आहे. ही आहे आळी, त्याच्यासाठी अळीवर्गीय कीटकनाशक आपण वापरणं गरजेचं आहे. आणि दुसरा अत्यंत ह्या प्लॉटमध्ये असलेला मेजर इश्यू जो काही आहे तो म्हणजे ह्या प्लॉटमध्ये झालेला आहे लोकरी माव्याचा प्रादुर्भाव. आपण जर बघितलं बघा इथून खालून सगळा हा गो लोकरी मावा झालेला आहे आणि हा लोकरी लोकरी मावा झाल्यामुळं ह्यानं रसशोषण जे आहे ते इथं चालू केलेलं आहे आणि ह्या किडीनं रसशोषण केल्यामुळं हे पानं जे काही ऊसाचे वरून काळे झालेली दिसली ना, ही सगळी काळी पावडर जी दिसायली आहे तर ही काळी पावडर म्हणजे ऊस पिकामध्ये ह्या खालच्या किडीनं रसशोषण केल्यामुळं पानं पंक्चर झाले. पानं पंक्चर झाल्याच्या नंतर त्याच्यातून निघून येणारा जो काही रस आहे तो रस जो आहे तो याच्यावर सांडला. आता रस कसा असतो मी परत एकदा दाखवेन. इथं उत्कृष्ट असं उदाहरण आपल्याला दिसेल. हे सगळं चमकायल्यासारखं जे दिसायलेलं आहे आणि हे बघा हे पानं एकदम साखर जे आहे ते ही आपल्याला पानावर दिसायलेली ही सगळी साखर जी आहे ती ही ओज आउट झालेली साखर आहे. म्हणजे ह्या ऊसाच्या पानामध्ये तयार झालेला जो काही अन्नरस आहे साखरेच्या स्वरूपातला तो आहे आणि तो आता बाहेर यायला चालू झाला आहे आणि मग हळूहळू याच्यावर अशा प्रकारची काळ्या रंगाची बुरशी जी आहे ते वाढायला चालू झाली. तर या ठिकाणी जे आहे ते आपण थायमिथॉक्झाम नावाचं एक कीटकनाशक आहे निओनिकोटिनाइड ग्रुपमधलं. तर एकरी किमान जे आहे ते आपण पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून जे आहे ते आपण त्याची जी आहे ती इथं आळवणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या ऊसामध्ये ते आंतरप्रवाही भिनून जाईल आणि मग नंतर हा लोकरी मावा जो आहे तो मरून जाईल. लोकरी माव्याचं प्रमाण आपल्या भागामध्ये आता सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दिसायले. बघा पानाच्या खालून मी दाखवेन, बघा प्रचंड प्रमाण इथं बघा सगळं हे. तर तात्काळ ह्या उपाययोजना ज्या आहेत त्या आपण करणं गरजेचं आहे. इथून तिथून सगळीकडे जो आहे तो हा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्या सध्या तिथेच दिसतोय.